आजकालची मुलं काय खेळतील? क्या खेल रहे हो?
Free fire.
चलो घर से बाहेर जाओ, मोबाईल लेके घर से बाहर. तुमच्या घरामध्ये असं कधी होतंय का, एखादी भाजी आणली आणि 2-4 दिवस घरात राहते? गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर आम्ही दोघी बाहेर फिरायला आलो आहोत सकाळी आणि छान थंडी पडलेली आहे, ऊन पण पडलेलं आहे आणि धुकं आहे बाहेर. तर थोडं चला म्हटलं आता फिरून येऊया आणि मोकळ्या पटांगणामध्ये आम्ही फिरायला आलो आहोत. आणि येथे इहूला खूप मज्जा येते खेळण्यासाठी आणि हे छान असं शेत आहे, त्यामुळे तिला अजूनच मज्जा येते. आणि हे तुमच्यावर शेअर करायचं होतं म्हणून सकाळीच मी शूटला सुरुवात केलेली आहे. हे काय चाललं आहे इहिकाचं? ज्या ठिकाणी आम्ही गेलतो तिथून ही अशी दगडं उचलून आणलेली आहे. पॅन्टीच्या दोन्ही खिशांमध्ये फुल भरून आणले आणि घरी येऊन ही आता खेळणं चालू आहे तिचं. कढईमध्ये काही टाकते, बाटलीमध्ये टाकते. काय खेळतील लहान पोरं समजतच नाही बाबा. इहू. तर मी चहा घेत होते, तर हिचा इकडे असा प्रोग्राम चालू आहे, तिचं तिचं खेळणं चालू आहे. आता बरोबर जायचं आहे. तर लाईट गेली होती मध्ये, 3 तास लाईट गेली होती, त्यामुळे मी काही शूट केलं नाही. ते बाहेरून जाऊन आले आणि म्हटलं तर चला बाकीचे छोटे मोठे मला घरं किचनमधलं आवरायचं होतं, जे की मी ते 2 बॅग आहेत किराणाच्या, त्यात कोणकोणता किराणा शिल्लक आहे तो घ्यायचा आहे मला, तो तिथला पसारा काढायचा होता, पण लाईटच नाही आणि त्यात माझी बॅटरी पण डिस्चार्ज व्हायला लागली होती. म्हणून ठीक आहे म्हटलं आता नको, लाईट आल्यावरच करू. ठीक आहे, आता ते थोड्या वेळाने मी करेन, स्वयंपाक करता करता. आणि आता थंडी परत वाढलेली, 2 दिवस झाले गरम होतं, आता परत थंडी वाढलेली आहे. आणि दिवससुद्धा आता छोटा होत चालला आहे. 21 डिसेंबरपासून दिवस छोटा होत चालला आहे, रात्र मोठी होत चालली आहे. आणि आत्ता इतके छान दिवस आहेत ना, सगळीकडे नाताळचे दिवस आहे, ख्रिसमस सगळीकडे आहे. तर इथे मी राहते तिथे एवढं काही दिसून येत नाही लाईट डेकोरेशन वगैरे, पण इंदोरमध्ये त्या दिवशी आम्ही गेलो होतो तर तिथे खूप मस्त डेकोरेशन वगैरे झालेले होते. जर संडेला जर सुट्टी मिळालीच तर आम्ही तिकडे जाऊ आणि तुमच्यावर नक्की शेअर करू. पण मी काही सांगू शकत नाही, काही गॅरंटी देऊ शकत नाही की हा मी तुम्हाला तो व्हिडिओ आणून देईल म्हणून, पण बघूया. आणि हे बघा कशी बाटलीमध्ये खेळते.
अगं ती पाण्याची बॉटल आहे इहू, पाण्याची बॉटल आहे ती. हो चल, येते का मम्मा बरोबर ती? चल पतंग उडवायची ना, चल मग, चला पटकन उडवायला पतंग. लगेच निघते, लगेच निघाली. आले. संक्रांतला टाईम आहे, पण इकडे आता पतंग उडवायचं चालू झालेलं आहे. खूप जण प्रॅक्टिस करते ते पतंग उडवण्यासाठी. आणि व्हिडिओ असा का दिसतोय? हां, आता क्लिअर आलाय. हां हां, बरं आपण जाऊया. त्या दिवशी मी पण ट्राय करत होते, तो छोटी क्लिप मी ते ॲड करेन व्हिडिओमध्ये, आहे की नाही गं? आणि आम्ही पतंग उडवत आहोत. <laughs> उडेगी देखना.
नहीं उड़ी तो आंटी बस हो गया.
पाणी आलं होतं ना, मग पाणी घेतलं आहे आणि कुकर लावून दिला आहे डाळीचा. भात आहे, मी दुपारी भात लावला होता, तर भात शिल्लक आहे, तो आता जिरा राईस बनवेल. इकडे कुकर लावला आहे, डाळ शिजते तोपर्यंत मी आता भेंडी वॉश करून घेतलेली आहे, ती कट करते, मसाला भेंडी करते. आणि खूप दिवसांनी आता मसाला भेंडी करणार आहे, मध्ये काही केली नव्हती. तर मध्ये कसं कडधान्य वगैरे करत होते मी, पालेभाज्या जरा कमी आणल्या होत्या, तर आता आहे म्हटलं तर थोडीशी भेंडी करून घेते. <laughs> मला सांगा, तुमच्या घरामध्ये असं कधी होतंय का, एखादी भाजी आणली आणि 2-4 दिवस घरात राहते आणि त्यानंतर थोडी खराब व्हायला लागते, जशी कोथिंबीर पिवळी पडते, मेथीची भाजी पण पिवळी पडून जाते आणि त्यानंतर आपण निवडतो, किंवा भेंडी वगैरे अशा कोणत्या पालेभाज्या आहेत ना, ते आणून ठेवतो आणि नंतर निवडू असं म्हणतो आपण, आणि ते नंतर खराब होऊन जातं. होतं की नाही असं? कोणतीही सुगरण असू दे, तिच्या बाबतीतसुद्धा हे असंच होतं ना की माझ्या आणि तुमच्या प्रत्येकीच्या बाबतीत हे असं होतं. अक्षरशः तुम्ही कितीही म्हटलं ना, आता आणली हा भाजी मी निवडणार आहे आणि लगेच निवडून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, पण टाईम नसल्यामुळे आपण ती निवडायची ठेवून देतो बाजूला, आणि मग 2-3 दिवसांनी आठवतं आपल्याकडं पालेभाजी आहे. <laughs> तर अशीच गत माझी झालेली आहे भेंडीच्या बाबतीत. आता भेंडी किती दिवसाची असेल तुम्ही विचार करा बरं. खरं सांगू, चाकणला जायच्या आधी भेंडी आणलेली होती घरामध्ये आणि मी त्याआधी 4-5 दिवस सारखी इंदोरला जायचे, त्यामुळे काय व्हायचं, घरी यायला उशीर व्हायचा. मग संध्याकाळचं भाज्या मी जास्त करायच्या नाही, सकाळी एकदा करून गेल्यानंतर संध्याकाळी जास्त करत नव्हतं, त्यामुळे भेंडी करायची राहिली. आणि ती मला आत्ता बघितली मी, मेथीची भाजी झाली, शेपूची भाजी करून झाली मध्ये, आणि भेंडी पाहिली तर थोडीशी खराब निघाली. आता ही राहिलेली आहे त्यापैकी एवढीशी. आणि असं मी म्हणणार नाही आहे की प्रत्येक वेळेस माझ्याकडून तसं होतं, कधी कधी आपल्याला खूप बिझी असो किंवा वेळ नसेल तर नक्कीच ही घटना घडतेच. <coughs> आणि ती प्रत्येकाच्या घरामध्ये घडतच असते, असं नाही की माझ्याच घरात घडते, तुमच्याच घरात घडते, प्रत्येकीच्या घरामध्ये हे घडत असतं. मला कमेंट करून नक्की सांगा, लपवायचं नाही. आणि मी पण काही लपवत नाही, जे आहे तेच सांगितलं आहे, कारण की हे रेग्युलर आपलं जे काय रुटीन असतं त्यामध्ये हे घडत असतं. गॅस थोडा बारीक केला आहे, म्हणजे डाळ चांगली शिजेल. तर आता भेंडी कट करून घेते आणि मग मसाला भेंडी करणार आहे. हिरवी मिरची नाही वापरणार आहे मी, कांदा लसूण मसाला ते वापरून मग भेंडी करणार आहे. चला आता कट करते. <laughs> पण कमेंट करायला विसरू नका हा. आधी खरंच मला सांगा, प्रत्येकीने मला सांगा, जे आपले यूट्यूब फॅमिलीमध्ये गृहिणी असेल त्यांनी नक्कीच सांगा. आणि जे बाकीचे पण आहेत असे बघणारे, तर त्यांना माहिती आहे आपल्या घरामध्ये काय चालतं किचनमध्ये, त्यांनीसुद्धा मला कमेंट करून सांगा. कारण की असे खूप लोकं असतात, गृहिणींपेक्षा बाकीच्यांना, इतर लोकांना लई असे म्हणतो ना आपण घरात किचनमध्ये काय चाललेलं असतं, डिटेक्टिव्ह टाईप, <laughs> एवढंच वाया गेलं, तेवढंच हे गेलं, अजिबात लक्ष नाही किचनमध्ये, अजिबात याचं लक्ष नसतं, असं खूप जणं करतात. खरं ना? कमेंट करून नक्की सांगा, त्यांनीसुद्धा सांगा आणि माझ्यासारख्यांनी पण सांगा. कधी कधी वेळ नाही भेटत, बाहेर पण काम करायचं, घरी येऊन पण ते घरचं करायचं आणि घरी राहूनसुद्धा बाकीचेसुद्धा जे इतर कामं असतात ते पाहूनसुद्धा आपण कधी कधी विसरायला होतं. आणि माणूस म्हटलं का विसरणं आलंच, ते काय बरोबर ना. त्यामुळे चला कट करून घेते आणि मग तुमच्यावर शेअर करेन.
फ्री फायर खेल रहे.
क्या खेल रहे हो?
Free fire.
चलो घर से बाहर जाओ, मोबाइल लेके घर से बाहर. गेम खेलना है तो बाहर, नहीं तो गेम बंद कर दो. घर में गेम नहीं खेलते, बंद. चेस खेलना है तुमको?
चेस हाँ.
हाँ करो बंद मोबाइल.
लूडो खेलेंगे रे अपन तो आज.
चेस खेलो नहीं तो लूडो खेलो.
और ये दोनों
आजकालची मुलं काय खेळतील? पबजी बंद झाले तरी फ्री फायर कैसे खेलते हो बच्चा? हाँ,
पबजी अलग, पबजी अलग रहता है.
पबजी अलग आणि फ्री फायर अलग रहता है.
हाँ.
जा ते चेस खेळ आण बरं इकडं, मम्माला दाखव चेस कसा आहे. जा.
न न न न, आंटी को पता है चीज कैसा है.
चला, भेंडीची भाजी टाकून घेते, कट केलेली आहे इकडे. आणि चेस खेळायचं आहे मला खरं. बघू भाजी टाकून मग चेस खेळते थोड्या वेळ आणि चपात्या मी नंतर करेल, ज्यावेळेस जेवायला बसणार आहोत त्यावेळेस करेल. ओके. आणि डाळ तर सिंपल करायची आहे आणि दाल तडका पण करणार आहे. चला चेस खेळला थोडा वेळ, कारण की त्यांचा खूप आग्रह चालला होता मुलांचा. तर चेस खेळला, त्यानंतर इहूला डाळ भात खाऊ घालते हे ना, डाळ भात खाणार आम्ही आता. बस खाली ये इकडं. कुठे गेली कुठे? ऐगो, आता मम्मा खाणार डाळ भात. बस इथे, चल ये खाली बस ना, खाली बस, सांडन, खाली बस, खाली बस. हां मा खुर्चीवर बसा बाबा, बस खुर्चीवर, खुर्चीवर बस, खाली बस. नको. बर, कसं झालंय? छान छान झालंय. धर अजून घे, धर. ओके. इहूला जेवू घातले आणि नंतर किचन क्लीन करायला घेतले. आजही भानुदासला येण्यास लेट होणार होते, त्यामुळे म्हटलं इतर कामे उरकून घेऊया तोपर्यंत. आणि कुकिंग झाले की मी लगेच गॅस शेगडी क्लीन करून घेते आणि राहिलेली भांडे असतील तर तेही वॉश करून घेते. जेवल्यानंतर मला थोडासा आळस येतो म्हणा, किंवा खूप सारे भांडे सिंकमध्ये असतील तर जास्तीचाच कंटाळा येतो. सो होईल तेवढे मी आधीच उरकून घेते जेवणाआधीच. असे तुमच्याही बाबतीत होते का? कमेंट करून मला कळवा. रात्रीचं किचन स्वच्छ करून झोपलो तर सकाळी उठल्यावर आपल्याला फ्रेश वाटते आणि दिवसभराची कामे करण्यास उत्साह येतो. स्वच्छता म्हणजे क्लिनिंग आणि आपलं स्वास्थ्य यांचं खूपच जवळचं नातं असते बरं का. जिथे अस्वच्छता तिथे रोग येतात. अनावश्यक पसारा असेल तर मनाची चिडचिड होणार, काम करण्याचा कंटाळा येणार, दिवसभर आळस नि आळस. या बाबतीत ना मला एक अनुभव आलेला आहे. तर इंदोरला येऊन मला 2 वर्ष कंप्लीट होतील. तर येथील लोकांची कामाची पद्धत पाहून ना मला थोडासा विचार करायला भाग पडतं आहे. ते म्हणजे की सकाळची आंघोळ निवांत असते, कपडे 2-3 दिवसातून वॉश करणार, इतर कामही असेच स्लोली स्लोली चालू असतं त्यांचं. याचा परिणाम असा होतो की दिवस पूर्ण आळसावलेला होतो आणि हे मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहते. वाण नाही पण गुण लागतो अशी म्हण आहे पहा. माझ्याही बाबतीत असे होते काय असं वाटत होते मला, पण नाही, मी वेळीच स्वतःला कंट्रोल केलं.
की असले गुण नको रे बाबा आपल्याला, आपले दोन हात लांबच बरे यांच्यापासून. आणि या अशा आळसावलेल्या दिवसाचा परिणाम आपल्या बॉडीवर होतो आणि आपले मन आळसाने भरले जाते. त्यामुळे काय होते की कोणतीच कामं करण्याची इच्छा होत नाही आहे, मग ते काम आपण करतच नाही आणि घरात वातावरण तसंच बनत जातं.
वरण, इकडे आहे डाळ तडका, भात आणि इकडे मसाला भेंडी आणि यामध्ये आहे चपाती. चला आता आम्ही जेवण करून घेतो. तर असा मेनू आहे. आता तुम्ही जेवण करणार आहोत आणि त्यानंतर बाहेर फिरायला जाऊ. भैयूची गाडी आणली खेळायला, है ना, गाडी गाडी खेळते. डाळ भात खाल्ला, चपाती खाल्ली, पोटभर जेवली. आज दिवस कुठं उगवला काय माहीत आज. का गं इहू, काय खाल्ला आज तू? डाळ भात चपाती. ठीक आहे, असंच खात जाऊ दे. भाजी वगैरे पण खाल्ली पाहिजे तिने. आणि आता थंडी नसेल तर बाहेर चक्कर मारायला जाऊ, नाहीतर मग चक्कर कॅन्सल.
हे बघा इकडे गाय किती आहे आणि थंडी पण खूप वाजते. चला गेट लावून घेते, 2-3 चक्कर मारू आम्ही आणि लगेच घरात येणार आहोत. चला इथेच व्हिडिओ एंड करते. होप सो तुम्हाला नक्की आवडला असेल हा छोटासा रेग्युलर रुटीनचा ब्लॉग, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.